कठनी येथून बेंगलोरकडे राशनचे गहू घेऊन जाणारा ट्रक पलटी, वडकी येथील घटना. मोफत वाटपासाठी राशनचे गहू घेऊन जाणारा ट्रक पलटी झाल्याची घटना दिनांक चार ऑक्टोबर रोजी सायंकाळी सात वाजता राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चौवेचाळीस वरील वडकी येथे सिंग धाब्यासमोर घडली आहे. ट्रक क्रमांक के ए सदुसष्ट दहा पासष्ट हा कठनी येथून बेंगलोरकडे राशनचे गहू घेऊन वडकी मार्गे जात होता. दरम्यान राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चौवेचाळीस वर वरील सिंग धाब्यासमोर ट्रकचा मेन पट्टा तुटल्यामुळे ट्रक चालकाचे स्टिअरिंगवरील नियंत्रण सुटले आणि ट्रक पलटी झाला. या ट्रकमध्ये गव्हाच्या सुमारे तीनशे गोण्या होत्या. त्यामुळे काही काळ रस्त्यावर वाहतुकीची कोंडी झाली होती. सुदैवाने यामध्ये कोणतीच जीवितहानी झाली नसून मात्र ट्रकचे नुकसान झाले आहे. या घटनेची माहिती वडकी पोलिसांना मिळताच त्यांनी घटनास्थळी येऊन रहदारी पूर्ववत सुरू केली व हमालाच्या मदतीने रस्त्यावरील गहू बाजूला करत रस्ता मोकळा करून वाहतूक सुरळीत केली.